अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मनी अट्रॅक्शनसाठी, पैसा खेचून आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यात बक्कल पैसा मिळवण्यासाठी, आपला थांबलेला अडलेला पैसा असेल, कुणीतरी आपल्याकडनं उसना घेतलेला पैसा असेल, समोरची व्यक्ती तो पैसा देत नसेल, तर आपल्या हक्काचा पैसा पुन्हा परत मिळवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी टेक्निक सांगणार आहे. आपल्यापैकी असं कुणीच नसेल की ज्याला आयुष्यात पैसा नको. आपल्या प्रत्येकाला जगण्यापुरता का होईना, काही महत्त्वाच्या ज्या काही आपल्या गरजा असतात कॉमन, त्या पूर्ण करण्याकरता का होईना, पण पैसा हा लागतो. बघा, जर पैसा नसेल तर मुलांचं शिक्षण होत नाही. घरात एखादा व्यक्ती आजारी पडला, तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात तर अगोदर डिपॉझिट जमा करायला लावतात आणि त्यानंतरच त्या पेशंटला ॲडमिट करतात. म्हणजे हॉस्पिटल असेल, शाळा असेल, कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टी असेल, कुठे ट्रॅव्हलिंग करायचं असेल किंवा काहीही असेल, प्रत्येक गोष्टीत लागतो तो पैसा. याच पैशासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, दिवसभर राबतो, सगळं करतो. मात्र तरीही जर पैसा तुमच्याकडे येत नसेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकतच नसेल, पैशांचं सुख तुम्हाला मिळत नसेल, तर आवर्जून हा उपाय करा. मग आज मी तुम्हाला पैशांसंदर्भात पैशांचाच उपाय सांगणार आहे. लक्ष्मी ही नेहमी लक्ष्मीकडे खेचली जाते. 10, 20, 50 रुपयाची जी नोट, म्हणजे कुठलीही नोट असेल, रुपयांची कुठलंही नाणं असेल, तिला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. याच नोटीचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, आता उपाय करण्यासाठी आपल्याला 50 रुपयांची, 100 रुपयांची, 500 रुपयांची किंवा 200 रुपयांची एक नोट घ्यायची आहे. कुठलीही घ्या, 50 घ्या, 100 घ्या, 200 किंवा 500, तुम्हाला जी ऑफर्टेबल असेल ती एक छान तुम्हाला नोट घ्यायची आहे. जी नोट घ्याल ती अर्धी तुटलेली आहे, मध्ये स्क्रॅच गेलेले आहेत किंवा कुठेतरी फाटलेली आहे आणि ती जोडलेली आहे, अशी तुटकी मुटकी नोट घेतली तर लक्षात ठेवा उपाय लागू पडणार नाही. म्हणून जी नोट घ्याल ती कोरी करकरीत छान एक व्यवस्थित असावी. त्या नोटीच्या वरती तुम्हाला 7 वेळा एकच शब्द लिहायचा आहे. पहिल्या म्हणजे समजा ही नोट मी आता घेतलेली आहे, ह्या साईडनी किंवा त्या साईडनी कुठलीही बाजू घ्या, कुठलीही साईड चालेल, फक्त ज्या बाजूने तुम्ही घेतलेली आहे त्या बाजूला तुम्हाला पैसा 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 असं 7 वेळा लिहायचं आहे. पैसा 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 पैसा. प्रत्येक नोटीच्या प्रत्येक कॉलममध्ये किंवा जिथे शक्य तिथे तुम्हाला पैसा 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 असं 7 वेळा लिहायचं आहे. आणि त्या पैसा लिहिलेल्या शब्दाच्या खाली तुम्हाला 9 हा अंक लिहायचा आहे. काय? 9 हा अंक.
पुन्हा एकदा नीट लक्षात ठेवा, जी नोट तुम्ही घेतलेली आहे त्याच्या कुठल्याही बाजूला तुम्हाला 7 वेळा पैसा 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 हा एक शब्द लिहायचा आहे आणि जिथे आपण पैसा लिहिलेला आहे तर त्याच्या खाली तुम्हाला 9 9 9 9 हा अंक लिहायचा आहे. आता जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तो आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. रविवारपासून सोमवारपर्यंत, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता <clears throat> हे लिहिल्यानंतर आपल्याला ती जी नोट आहे ती नोट एका छान प्लेटमध्ये घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चांदीची प्लेट असेल, आता प्रत्येकाकडे असेल असं अजिबात नाही, पण ज्यांच्याकडे चांदीची प्लेट असेल त्यांनी चांदीच्या प्लेटमध्ये घ्या, ज्यांच्याकडे ताम्हण असेल त्यांनी ताम्हण घ्या, ज्यांच्याकडे स्टीलची किंवा पितळेची प्लेट असेल त्यांनी स्टील पितळेच्या प्लेटमध्ये घेतली तरी चालेल. काच सोडून आणि प्लास्टिक सोडून कुठल्याही प्लेटमध्ये ही नोट आपल्याला ठेवायची आहे. आता ठेवलेली जी नोट आहे तर त्या नोटीवरती तुम्हाला प्रत्येक अंकावरती, म्हणजे जिथे जिथे तुम्ही 7 वेळा 9 9 9 लिहिलेलं आहे, पैसा 9 पैसा 9 असं जिथे तुम्ही लिहिलेलं आहे त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. एक चिमूटभर हळदी कुंकू हळदी कुंकू 7ही ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. देवघरात लावलेला दिवा धूप जे आहे ते तुम्हाला ओवाळायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर दोनही हात जोडायचे आहेत आणि तुम्हाला त्या नोटीकडे बघून पैसा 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 हा एकच शब्द तुम्हाला 15 मिनिटं बोलत राहायचा आहे. पैसा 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 हा एकच शब्द 15 मिनिटं तुम्हाला बोलायचा आहे. 15 मिनिटात जेवढ्या वेळा बोलाल तेवढ्या वेळा, पण पैसा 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 टायमिंग वाटल्यास लावून ठेवा, पण 15 मिनिटं हा एकच शब्द म्हणा. हा शब्द म्हटल्यानंतर 15 मिनिटं झाल्यानंतर बाजूला लावलेली जी उदबत्ती असेल, म्हणजे अगरबत्तीसुद्धा बाजूला लावायची आहे. आता 15 मिनिटानंतर बहुतेक बरीचशी अगरबत्ती संपलेली असेल, काहींची पूर्ण पण संपलेली असेल, त्यांनी काय करा, जेवढी राख खाली पडलेली असेल, जेवढी त्या अगरबत्तीची विभूती खाली पडलेली असेल ती गोळा करा. त्यातली थोडी किंवा शक्य असेल तर सगळीच विभूती त्या नोटीवरती टाका आणि या नोटीची एक चांगली घडी करा. चौकोनी गोल कशी तुम्हाला जशी जमेल तशी त्या नोटीची घडी करा आणि ही नोट लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधा. बांधलेली जी पोटली आहे ती उजव्या हातात घ्या आणि तुम्हाला फक्त एकच, म्हणजे ही नोट आपल्या हातामध्ये आल्यानंतर तुम्हाला एकच तुमच्या मनात ठेवायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, मी श्रीमंत आहे, पैसा खेचून येत आहे, गरिबी संपलेली आहे, दरिद्रता संपलेली आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये बक्कळ पैसा आहे, धनलाभ मला होत आहे आणि माझ्या सगळ्या काही आर्थिक समस्या ज्या आहेत त्या सुटलेल्या आहेत. आता मला कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही आहे, माझ्याकडे धनाचे ओघ वाढत आहेत, माझा व्यवसाय वाढत आहे, नोकरीत प्रमोशन भेटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पूर्ण श्रीमंतीचे जे ओघ असतात, श्रीमंतीच्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या आयुष्यात घडत आहेत असं तुम्हाला रिअलाईज करायचं आहे. आणि तिथून त्या दिवसापासनं ही नोट तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे.
ही नोट तुम्हाला कमीत कमी एक सव्वा महिना तरी तुमच्या पर्समध्ये, खिशात, कपाटात ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा बाहेर पडाल, कामासाठी बाहेर पडाल, व्यवसायासाठी बाहेर पडाल, तेव्हा हीच नोट तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल तेव्हा तुमच्या पर्समध्ये, घरात असेल तेव्हा ती तुमच्या तिजोरीत, कपाटात ठेवायची आहे. सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वाटलं तर ही जी नोट आहे ती तुम्ही कुठल्याही एखाद्या गोरगरीब व्यक्तीला दान करू शकता. पण आता नंबर लिहिलेली किंवा पैसा पैसा असं लिहिलेली कुणी समजा नाही घेतली नोट तुमची, तर तुम्ही वाहतं जे पाणी असतं त्यामध्ये सोडून देऊ शकता. किंवा एखादं मोठं उदुंबराचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, तर तुम्ही त्या झाडाखाली देखील ही नोट टाकली तरीही चालेल. सव्वा महिन्यात तुमचं 100% काम होईल. कितीही दरिद्रता असेल, गरिबी असेल, ती निघून जाईल आणि पैशांचा ओघ तुमच्याकडे वाढत राहील. जो अंक तुम्हाला सांगितलेला आहे बघा, 9 हा अंक नवग्रहाशी आणि शुक्रग्रहाशी निगडीत आहे. ज्याचा शुक्र मजबूत असतो, ज्याला शुक्राची साथ असते, त्याच्या आयुष्यात धनलाभ हा बक्कळ असतो. जसा तुम्ही पैसा हा एक शब्द लिहाल, त्याला पॉझिटिव्ह अफॉर्मेशन द्याल आणि जेव्हा तुम्ही त्याखाली तो नंबर लिहून ती नोट तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा पैसा आपोआप तुमच्याकडे येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, खूप जास्त किंवा ती काहीच नाही आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.